नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
भगवान बुद्ध एकदा एका मोठ्या शेतकऱ्याच्या शेतात गेले होते. शेतात धान्याची मळणी सुरू होती. मोत्यासारखी धान्याची रास खळ्यात पडलेली होती. बुद्धांना बघून शेतकरी म्हणाला, अरे बाबा, शेती करावी, कष्ट करावं, असं सोन्यासारखं पीक मिळवावं, मात्र अशी भीक मागू नये बघ. भगवान बुद्ध म्हणाले, शेतकरी दादा, अरे गड्या, मी पण शेतकरीच आहे. शेतकरी हसला आणि म्हणाला, हो, मग कुठे आहे तुझं शेत, कुठे आहे तुझे बैल, कुठे आहे तुझं पीक, आणि मग अशी भीक का मागत फिरतोयस? भगवान बुद्धांनी शांतपणे उत्तर दिलं, अरे शेतकरी दादा, हे जे माझं आयुष्य आहे, हे जे माझं जीवन आहे, तेच माझं शेत आहे बघ. माझ्या शेताला मी विवेकाची नांगरणी केलेली आहे. माझ्या शेतात मी संयमाचं कुंपण घातलेलं आहे. माझ्या शेतातून मी क्षुद्र वासना विकारांचं गवत केव्हाच उपटून फेकून दिलंय. माझ्या शेतात मी प्रेम, सत्य, अहिंसा, परोपकार, सेवा यांचं पीक काढत असतो आणि सगळ्यांना वाटत असतो. या पिकाची भाकरी जास्त झाली तरी बधत नाही आणि कमी पडली तरी देखील जगाचं कल्याणच होतं. हे बुद्धांचे बोल ऐकून शेतकऱ्याला गहिवरून आलं आणि त्यानं आपलं मस्तक त्यांच्या पायावरती ठेवलं. हे भगवान बुद्ध म्हणजेच राजा सिद्धार्थ गौतम. शुद्धोधन राजा आणि राणी महामाया यांच्या पोटी राजघराण्यात जन्माला आलेला हा राजपुत्र सिद्धार्थ गौतम. या राजपुत्राच्या मनात मात्र ऐश आराम करणं सोडून समाजातल्या अंधश्रद्धा, कर्मकांड, रूढी, परंपरा, युद्ध, भांडणं यामध्ये गुरफटलेल्या मानवांना बघून विचारांचं वादळ उठायचं आणि मन तळमळायचं. म्हणून गृहत्याग करून रानावनातून मैलोनमैल चालून अनेक वर्ष तपश्चर्या केली, ध्यानसाधना केली आणि दिव्य ज्ञानाच्या प्राप्तीनंतर या सिद्धार्थ गौतम म्हणजेच प्रत्यक्ष तथागत भगवान बुद्धांनी आपल्या वाणीतून उपदेश केलेला मानवी कल्याणाचा सम्यक विचार आणि याच सम्यक विचारानं जग सुंदर बनवता येतं, ते म्हणजे शुद्ध मन, शुद्ध विचार, कर्माची फलश्रुती म्हणजेच भगवान बुद्धांनी सांगितलेला हा धम्म. जगात दुःख आहे, या दुःखाला कारण आहे, दुःखाच्या मुक्तीचा मार्ग आहे आणि ते म्हणजे अष्टांगिक मार्गाने दुःखाची मुक्ती होऊ शकते, हे सांगितलेले त्यांनी चार आर्य सत्य.
जे निर्माण होतं ते एक ना एक दिवस नष्ट होतं. जन्म आहे तर मृत्यू आहे, म्हणजेच सृष्टीतला बदल हे चिरंतन आणि शाश्वत सत्य आहे, हे तत्त्वज्ञान तथागत भगवान बुद्धांनी सांगितलं. जगात भारतीय संस्कृतीचं दर्शन बुद्धांच्या धम्मातील ज्ञान, नीती आणि तत्त्वज्ञानानं घडतं. म्हणूनच संपूर्ण विश्वात भारताची ओळख म्हणजे बुद्धांच्या तत्त्वज्ञानाचं माहेरघर अशी आहे. नमो बुद्धाय.